राम राम मित्रांनो, आपण ज्या फील्डमध्ये काम करतो ना मित्रांनो, जी गोष्ट आपल्याला अवगत आहे, जी गोष्ट आपण पारंगत आहोत त्या गोष्टीमध्ये, ती गोष्ट करायची सोडून दुसऱ्या गोष्टीत जर आपण इन्व्हॉल्व व्हायला गेलो किंवा त्याच्यात तोंड खुपसायला लागलो किंवा त्यावर आपली प्रतिक्रिया द्यायला लागलो तर मोठा गोंधळ उडतो मित्रांनो, आहे का नाही? म्हणजे त्या गोष्टीचे आपल्याला थोडंसं कमी ज्ञान असतं किंवा त्या गोष्टीची जाण आपल्याला नसते, त्यातले छक्के पंजे आपल्याला माहीत नसतात. ह्या अशा गोष्टीमुळं आणि ज्या गोष्टीमुळं आपलं नावलौकिक झालेलं आहे, आपल्याला आपले जे काय अंगभूत गुण आहे किंवा आपण ज्या गोष्टीचा अभ्यास केलेला आहे, ज्या गोष्टीसाठी आपलं जीवन समर्पित आहे, त्या गोष्टीमुळे समाज आपल्याला ओळखत असतो. आणि त्या गोष्टीच्या व्यतिरिक्त आपण जर दुसरं काही करायला गेलो किंवा एखाद्या व्यक्तीच्या नावानं त्याला आपण सपोर्ट करायला गेलो तर कसा खेळ होतो माहिती आहे का? बदनामी होती, लोक नावं ठेवायला लागतात आणि असंख्य लोकांचे आपण श्रद्धास्थान असतो, त्या श्रद्धास्थानाला तडा जात असतो. तर हे मी कशा संदर्भात आपल्याशी बोलतो मित्रांनो, कदाचित आपण ओळखलं असेल. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. म्हणजे ज्या व्यक्तीबद्दल मी बोलतोय मित्रांनो, त्यांच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे, मोठे मोठे व्यक्तिमत्व आहे ते. परंतु एक चुकीचं पाऊल किंवा ठीक आहे त्यांचं त्यांचं प्रेम असेल किंवा काय असेल, परंतु त्या संदर्भात आपण थोडंसं जरी काही वक्तव्य केलं तर समाज कशा प्रकारे त्याला रिॲक्ट होतो ही गोष्ट त्याच्यातून कळते मित्रांनो. आणि <clears throat> ती गोष्टी म्हणजे मी जे बोलणार आहे त्या व्यक्तींबद्दल त्यांना त्यांना नावं ठेवण्याचा माझा अजिबात प्रयत्न नाही आहे किंवा त्यांना मी हे पण करत नाही किंवा ब्लेम पण करत नाही. तरी पण <clears throat> आपलं जे कर्तृत्व आहे त्याच्या व्यतिरिक्त आपण जर काही केलं तर त्याचा कसा परिणाम होतो याच याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नामदेव शास्त्री महाराज. आपल्याला माहीत असेल बीडचं प्रकरण सध्या कसं प्रचंड गाजतंय आणि जे काय त्यांचं भगवानगड म्हणून प्रसिद्ध आहे पूर्ण भारतभर, मोठा फॉलोअर्स त्यांच्या मागे आहे. आणि एक समाज म्हणून जर धरलं तर वंजारी समाजांचे मोठे धर्मगुरू म्हणून त्यांची मान्यता समाजामध्ये आहे. प्रचंड लोक त्यांना मानतात, मोठा आदरभाव त्यांच्याबद्दल आहे आणि प्रचंड हुशार आहे. शास्त्री पदवी मिळवणं आपल्यासारखे येऱ्यागावळ्याचं काम नाही मित्रांनो. म्हणजे आता या शास्त्री पदवीवर सुद्धा अंधारेबाईंनी टीका केलेली आहे, शास्त्री महामंडलेश्वर किंवा काय श्री श्री पदवी कशी मिळते म्हणून. आता त्या बाईचं कर्तृत्व काय काय बोलती, ह्या आध्यात्मिकमध्ये तिचं ज्ञान काय, राम सीता किंवा आपले जे काय श्रद्धास्थान आहे त्यांना नावं ठेवण्यास त्यांचं आयुष्य गेलं, बामसेफी त्यांची विचारधारा आहे. अशी व्यक्ती जर सनातन धर्माविषयी किंवा अध्यात्माविषयी एखाद्या व्यक्तीवर टीका करायला लागली तर काय बोलायचं? तर असं मित्रांनो, त्याबद्दल मला हे बोलायचं नाही. परंतु महाराजांबद्दल जे काय सध्या वादळ उठतंय मित्रांनो, त्यांनी फक्त काय सांगितलं की मुंडे, धनंजय मुंडे सध्या ते काय देशमुख हत्याकांडासंदर्भात आरोप प्रत्यारोप त्यांच्यावर चालू आहे. वाल्मिक कराड कराड हे त्यांचे <clears throat> संबंधित आहे किंवा मित्र आहे किंवा काय आहे, त्यांचा सगळा आर्थिक व्यवहार वाल्मिक कराड बघत होता आणि मुंडेंच्या सांगण्यावरूनच त्या सरपंचाची हत्या झाली वगैरे वगैरे सध्या आरोप प्रत्यारोप चालू आहे आणि त्यांना क्लीन चिट शास्त्री महाराजांनी देऊन टाकली. त्याच्यामुळं मराठा समाज प्रचंड मोठा गदारोळ झाला त्याच्यावर. खरं म्हणजे या संदर्भात त्यांनी बोलायला नको होतं, आता माझी तेवढी पात्रता नाही त्यांना काय बोलून काय नाही सांगायची, परंतु एक सामान्य व्यक्ती म्हणून मित्रांनो, अशा कॉन्ट्रोवर्सी व्यक्तींनी ती समाज मान्यता त्या माणसाची आहे शास्त्रींची, आणि अशा व्यक्तींनी एका काहीतरी एक सध्या प्रकरण आरोप प्रत्यारोप चालू आहे त्या व्यक्तीबद्दल, मंत्र्यांबद्दल, मुंडेंबद्दल, त्यावर तुम्हाला त्यांचा आदर आहे, मान्य आहे, तुम्ही त्यांचे पालन करते आहेत, महाराज आहे, गुरु आहे, काय विचारधारेचे सगळे काही तुम्ही त्यांना हे लहानपणापासून ओळखता वगैरे सगळं ठीक आहे, परंतु सध्याची जी परिस्थिती कॉन्ट्रोवर्सी निर्माण झालेली आहे मुंडे साहेबांविरुद्ध, धनंजय मुंडेंविरुद्ध सध्या काय जे काय मराठा समाज आक्रमक झालेला आहे, त्यात दमनियाबाई म्हणा, सुरेश धस साहेब म्हणा, जरांगे पाटील म्हणा, जे काय वेगवेगळे सगळ्या बाजूने मीडिया ट्रायल चालू आहे, त्यावेळेस शास्त्री महाराजांनी जे काही वक्तव्य केलं त्याचा विरोध होणं साहजिकच आहे मित्रांनो. त्याचा परिणाम काय आला माहिती आहे का मित्रांनो? पुण्यामध्ये भंडारा, तुकाराम महाराजांचा भंडारा डोंगर आहे, तिथे त्यांचा कार्यक्रम होणार होता, कीर्तन होणार होता, त्याला आता विरोध केला. आता विरोध इकडं इतका तीव्र व्हायला लागला, लोक त्यांच्या विरुद्ध हे व्हायला लागले आणि शेवट तो कार्यक्रम रद्द करावा लागला. हे कशामुळे झालं मित्रांनो? एक चुकीचं वक्तव्य, चुकीचं त्यांच्या दृष्टीने चुकीचं नसेल, ते बरोबर असेल किंवा काय त्यांनी सपोर्ट करणं हे त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये मौनम सर्वर्थ साधनम जे काय म्हणतो आपण, मौन राहणं कोणत्या गोष्टीबद्दल, कोणत्या एखादी सध्या कॉन्ट्रोवर्सी चालू आहे पूर्ण भारतभर किंवा देशभर, त्या व्यक्तीबद्दल काही आपण त्यांच्या सपोर्ट बोललं तर सगळा समाज आपल्या विरुद्ध उठू शकतो. त्यावेळेस ठीक आहे, तुमचा त्यांचा सपोर्ट आहे, त्यांना तुम्हाला त्यांचं तुमचं त्यांना मार्गदर्शन आहे, सगळं काही गोष्ट आहे, तुम्हाला ते व्यक्ती म्हणून किंवा त्यांचं कुटुंब, त्यांचे हे त्यांचे संबंध सगळे तुम्हाला आम्ही सगळ्यांना मान्य आहे, परंतु त्यांच्या संदर्भात जे काही त्यांनी वक्तव्य केलं का मुंडे साहेब असं करू शकत नाही, त्यांच्यावर हे चालू आहे आणि पूर्ण समाज विरुद्ध गेला. नंतर त्यांना काय काय करावं लागलं, ते देशमुख हत्याकांड झाले, त्या कुटुंबाला बोलावं लागलं, त्यांच्या घरी जावं लागलं, त्यांची माफी माग माफी म्हणजे त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं, वेगवेगळ्या चॅनलवर त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागले. आणि ज्या व्यक्तीचा आदरभाव समाजामध्ये होते त्या व्यक्तीबद्दल अनेक लोक गलिच्छ बोलायला लागले. मित्रांनो, हे द्योतक कशाचं आहे? आपण मी तुम्हाला म्हटलो ना पहिल्यांदा की आपण ज्या ज्या याच्यामध्ये आपण आपलं कर्तृत्व आहे ते कर तो विषय सोडून जर आपण दुसरीकडे जर हे केलं तर राजकारण म्हणतात का प्रचंड निर्दयी असतं, होय का नाही? आणि त्या राजकारणामध्ये सक्का भाऊ, सक्के नाते गोते सगळे विसरले जातात आणि आपला फायदा काय हे बघितलं जातं. मग आपल्या फायद्यासाठी समोरच्याचं काय होईल त्याचा कोणी विचार करत नाही, त्याची मानसिकता विचारात घेतला जात नाही, त्याची काहीच विचारात घेतलं जात नाही. फक्त राजकारणामध्ये माझा फायदा काय आणि त्याच्यासाठी समोरच्याला जास्तीत जास्त कसं गलिच्छ किंवा जास्तीत जास्त कसं संपवण्याचा प्रयत्न केला जातो हे आपण राजकारणात पाहिलं मित्रांनो. त्यात नातेगोते नसतात, संबंध नसतात, मैत्रित्व नसतं, गुरु शिष्य नातं नसतं, काहीच नसतं. त्यात फक्त स्वार्थ आणि स्वार्थ असतो राजकारणामध्ये. त्या याच्यातून हे राजकारणाचं म्हणतात ना सगळं गलिच्छ प्रकरण. त्यामुळं ह्या राजकारणामध्ये महाराजांनी पडायलाच नको होतं, नाही का नाही? मुंडेंचं काय काय होईल काय नाही, त्यांच्या बाजूने निकाल लागेल काय, ते सध्या चौकशी चालू आहे. एस आय टी चार चार तीन तीन चार चार चौकशी चालू आहे त्या याच्या संदर्भात. आणि त्याबरोबर वक्तृत्व देऊन त्यांनी थोडीशी त्यांची फसगत झाली आणि त्याच्यामुळे समाज त्यांच्या विरुद्ध आंदोलन करायला, सगळा समाज नाही म्हणणार मी, ठराविक लोक जे राजकारणात मुंडेंना विरोध करतात किंवा काय. आणि कसं आहे मित्रांनो, आता हे जे काय विरोध करणार आहे त्यांचं काय त्या देशमुखांच्या कुटुंबाबद्दल प्रेम आहे असं काही नाही, फक्त हे दाखवण्याची गोष्ट असते. राजकारण चालू आहे सध्या, मुंडे साहेबांविरुद्ध मीडिया ट्रायल चालू आहे, तर आपण पण आपला हात धुवून घ्या, अशी जी काही प्रवृत्ती सध्या राजकारणामध्ये बोकळलेली आहे त्याची बळी खरं म्हणजे नामदेव शास्त्री महाराज गेले असं मला वाटतं बरं का मित्रांनो. खरं त्यांनी त्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये पडायलाच नको होतं आणि त्यांनी नंतर जे काही सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या त्यामुळं त्यांच्या व्यक्तिमत्वालाच थोडासा धक्का बसला मित्रांनो. त्यामुळं हे जे काही वरिष्ठ पदावरचे लोक आहे धार्मिक किंवा आध्यात्मिक याच्यामध्ये, ह्या लोकांनी राजकारणाची त्यांचे संबंध असतात असं आपण नाकारू शकत नाही, संबंध नाही म्हणून संबंध असतातच त्यांचे. प्रत्येक महाराजांचे मोठमोठे जे जे मोठे मोठे महाराज आज महाराष्ट्रभर आहे, आपल्या वक्तृत्वाने आपल्या ज्ञानाने समाजाचं प्रबोधन करतात, समाज समाजाला वेगवेगळ्या ठिकाणी मार्गदर्शन करतात आणि राजकीय लोकही त्यांच्या व्यासपीठावर जात असतात, हे करत असतात. तिथं काय राजकारणाचे बोलत नाही, परंतु सगळ्या राजकीय लोकांची ह्या महाराजांचे संबंध असतात. अशा वेळेस एखाद्या नेत्याची बाजू लावून धरल्यावर काय परिणाम होतो याची सगळ्यात उत्तम उदाहरण हे आहे मित्रांनो. तर त्यांच्यावर म्हणजे टीका करत नाही मी, परंतु इतर महाराजांनी किंवा इतर ह्या आध्यात्मिक याच्यामध्ये काम करणाऱ्या मोठ्या व्यक्तिमत्वांनी हे गोष्ट ध्यानात घ्यायला पाहिजे. आता त्याच्यावर ते थांबले तर बरं आहे. म्हणजे एक भंडारा तिथला जो काही कार्यक्रम होता महाराजांचा तो रद्द करावा लागला. पुण्यामध्ये त्यांना विरोध झालेला आहे, अनेक ठिकाणी विरोध होऊ शकतो. ही एक थिंगणी थिगणी थिनगी आहे मित्रांनो, याच्यातून सावध व्हायला पाहिजे इतर लोकांनी पण. आणि जे काय राजकारण चालू आहे आपलं त्यात ढवळाढवळ न करता जे काय असेल ते त्यांच्या पद्धतीने होऊन द्यायला हवं. आपलं जे काम आहे समाज प्रबोधनाचं आणि धार्मिक अधिष्ठानाचं, त्याच कामावर जर आपण फोकस केला तर आपल्या व्यक्तिमत्वाला काही तडा जाणार नाही आणि आपल्या समाजाबद्दल आपल्याबद्दल समाजामध्ये आपल्याबद्दल असलेलं जे मत आहे ना ते कुलुषित होणार नाही मित्रांनो, असंच मला वाटतं. बघा, म्हणजे तुम्ही काय माझा हेतू आप कोणाचा अपमान करण्याचा किंवा कोणाची बाजू घेण्याचा अजिबात नाही, तर फक्त एक फॅक्ट सांगतो की आपली विचारधारा सोडून जर आपण दुसऱ्या विचारधारेच्या प्रवाहात जर गेलो तर काय परिणाम होतो, त्याचे काय गोष्टी घडतात, हे एक उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.